नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये नेहरू चौकात आलेलो आहोत. या नेहरू चौकामध्ये रोडची कंडिशन अत्यंत बिकट झालेली आहे. या ठिकाणी मुतारी आहे, मला वाटतं 30-40 वर्षाची मुतारी आहे. या मुतारीची कंडिशन अशी आहे की कसल्याही प्रकारची स्वच्छता नाही. या मुतारीच्या ठिकाणी स्वच्छता नाही. हे जनावर आहेत, हे जनावर असे तिथे बसलेले असतात. या जनावराला कसल्याही प्रकारचा कोंडवाडा नाही. या ठिकाणी डेपी आहे. हे शॉर्ट सर्किट जर झालं तर फार फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकत आहे. मुतारी चांगली नाही. हा रोड जे आहे रोड, हा हे रोड एवढा खराब झालेला आहे की हे मेन मंडई आहे, भाजी मंडई. या नेहरू चौकामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची सोय होणं गरजेचं आहे, पण कसल्याही प्रकारचा, कसा आहे रोड शिंदे साहेब, कसा आहे रोड? हे रोड कसा आहे, काय कंडिशन आहे रोडची? मेन मंडई आहे.
गावाच्या बाहेर जाऊन राहिलेलं चांगलं.
गावाच्या बाहेर जाऊन राहिलेलं चांगलं. हे नेहरू चौक जुनी भाजी मंडई आहे आणि शहराचा मध्यभाग आहे. मध्यभाग असून जर या ठिकाणी अशी परिस्थिती असेल तर नगरपालिकेला काय म्हणाल तुम्ही?
नगरपालिकेला ग्रामपंचायतपेक्षा कमी दर्जा देतो मी.
ग्रामपंचायतपेक्षा कमी दर्जा म्हणजे ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायती चांगल्या, पण नगरपालिका थर्ड क्लास.
चांगल्या. Third class.
या ठिकाणच्या नगरसेवकाला काय म्हणाल? आता यांचा कार्यकाळ संपला, पण 5 वर्षामध्ये नगरपालिकेच्या नगरसेवकांनी जर काम केलं असतं तर असा भोग भोगायची सर्वसामान्य नागरिकाला वेळ आली असती का?
कार्यकाळ संपला. नाही नाही.
काय म्हणाल मग या विषयात?
बघ, जनता विचार करेल आता ह्या येणाऱ्या निवडणुकीत.
जनता विचार करेल, नेपाळ सारखी कंडिशन होईल काय?
नाही, लोकशाही तसं होत.
तर लोकशाही तसं होत नाही. म्हणजे भारत देशामध्ये लोकशाहीला फार महत्व आहे, पण यांनी वेळेत जागं होणं गरजेचं आहे. जागे होणं गरजेचं आहे. बघा, हे नगरपालिकेची कंडिशन आहे. हे खड्डे आहेत, आणि हे खड्डे काळ्या मारुती पासून येणारा हा रोड आहे. या ठिकाणी रहदारी जास्तीत जास्त असते. या रोडकर कसल्याही पद्धतीचं लक्ष नाही. काय म्हणाल, काय म्हणाल, काय म्हणाल? रोड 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 काय म्हणता रोड?
रोड सगळा खराब झालेला आहे.
हा.
रोडवर वाहतूक व्यवस्थित चालवता येत नाही.
बर बर.
त्याच्यामुळे लवकरात लवकर हा रोड चांगला करून घ्यावा.
बर, तुमच्या भागातले नगरसेवक कोण आहेत?
आमच्या तुषार निंबाळकर.
तुषार निंबाळकरांचं काम चांगलं आहे का?
चांगला आहे.
ही कंडिशन कशी आहे मग?
आता झाली आहे रोडची.
झाली या कंडिशन बिकट झाली.
बिकट झाली.
बघा काय म्हणता रोड, रोड काय म्हणता रोड? रोड चांगला आहे.
धाराशिवचा रोड आहे.
आभार आभार मानलं पाहिजे.
हा, जास्त आभार मानला पाहिजे.
बर, धाराशिव नाव बदललंय आणि धाराशिव नाव बदलून हा विकास असा व्हायला म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या या काळामध्ये नगरपालिकेचे नगरसेवक करतात काय?
असं व्हायला. आता तुम्ही विचारावं लागेल त्यांनी करतात काय.
आता तुम्ही रोडवर वाहतात, तुम्ही सांगा काय केलं?
आम्ही काय सांगावं आता?
काय केलं?
एवढा चांगला रोड आहे, खड्डेच नाही.
हा. खड्डे नाही, खड्डे रोड मध्ये आहेत का रोड खड्ड्यामध्ये?
हा, बिनखड्ड्याचं आहे.
हा? देवेंद्र फडणवीसचा आभार माना मग, असंच खड्ड्यात माणसं मेले पाहिजेत म्हणून.
बरोबर.
हा?
काय काय खड्ड्यातच रोड आहे की.
देवेंद्र फडणवीसचा आभार मानाल का? कारण महाराष्ट्र सरकार आहे.
मानतो ना, मानतो ना, मानतो. त्यांचाच आधार मानतो.
त्यांचाच आभार मानायचा, असंच खड्ड्यात आम्हाला मारा म्हणायचं, असंच खड्ड्यात मारा. काय कंडिशन आहे?
कंडिशन बिकट आहे.
बिकाट आहे.
हा, पण अजून एक खरं बोलायचं जर म्हणलं थोडं जगा वेगळं का तर रोड जर टकाटक केलं, वाहनवाले उतो आल्यासारखी पडते ती माणसाला इकडे इकडे सुद्धा जाऊ देत नाही.
हा, काय खरं बोला. म्हणजे रोड खराबच झाले पाहिजे असं म्हणणं आहे का?
थोडा तसा काही असं काही असला पाहिजे.
हा, मग तुम्ही काय करा आता, नगर विकास मंत्री कोण आहेत? एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना सांगा खड्डे पाहिजेत म्हणावा, माणसं थोडे मेले पाहिजे, थोडे जगले पाहिजेत.
नाही.
हा.
मरण्यासारखं नाही.
मग काय कसं म्हणायचं?
लाईटली. वाहन पद्धतशीर चालवा.
मग कसं म्हणायचं?
मान जसं खड्ड्याबद्दल तक्रारी असते त्या.
बर बर. ओय खड्डे काय म्हणताय? गाडी चांगली चांगलं चालता येते का?
चांगला आहे. चांगलं येते की चालतंय.
चांगलं चालता येते.
काय करायचं आता, इलाज नाही.
कसा इलाज करायचा मग? मतदान देत नाव का?
हा?
मतदान देत नाव?
आता काय करायचं मतदानाला, काय करावं?
मतदान देऊन सुद्धा अशी कंडिशन आहे.
हा.
हा. तर बघा हे अशी कंडिशन आहे. मतदार आता नर्वस झाले. हो महाराज, हॅलो, बोलता का? काय म्हणता? ओ गाडी कसं वाटतंय? रोड रोड कसे आहेत? कसे व्यापार कष्ट करून खाणारे तर माणसाला खाता येते का?
नाही नाही.
एखादा कष्टकरी या खड्ड्यात पडून मेला तर त्याच्या घरची कंडिशन काय होईल? हा.
आपले धाराशिव मधले शहर अजून पाहिजे, अजून ह्याच्यापेक्षा जास्त पाहिजे.
अजून जास्त खड्डे पाहिजे. हो, काय म्हणता, खड्डे? ऑटो चालवता येते का? ऑटो चालवता येते का? गाडी चालवता येते का? गाडी चालवता येते? काय म्हणता? बोला, काय म्हणता, खड्डे कसे आहेत? हा?
लय खड्डे.
लय खड्डे आहेत, लय खड्डे आहेत. बघा, या खड्ड्यामुळं शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये चालता येत नाही, फिरता येत नाही. नगरपालिकेची मुतारी नाही, संडास बाथरूम नाही, नगरपालिकेची कसल्याही प्रकारची सोय नाही. या ठिकाणी पुरुष मंडळी एंट्रोल करू शकते, पण महिला जे छोटे मोठे व्यापार करतात त्या महिलांना एंट्रोलची सोय नाही, संडासची सोय नाही, रोड चांगला नाही आणि नगरपालिकेच्या वतीने जी मूलभूत अधिकारातल्या सोयी द्यायच्या असतात ते कसल्याही प्रकारच्या मूलभूत अधिकारातल्या सोयी नगरपालिका जे मतदान करणारे लोक आहेत, जनता आहे, त्या जनतेला कसलीही सोय मिळत नाही. यामुळे धाराशिव शहरातली मेन नेहरू चौक, या नेहरू चौकामध्ये कसल्याही पद्धतीची सोय नाही. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला, नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याला आणि इथल्या राज्यकर्त्याला लाज वाटली पाहिजे, कारण जनतेची हेळसांड करणारी धाराशिवची नगरपालिका आहे असंच बोललं जात आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या हितासाठी नगरपालिका नेमकं काय करणार आहे, सगळ्या सोयी सवलती देणार आहे का, अधिकाऱ्यानं मतदान घेणार आहेत का आणि शहराचा विकास करणार आहेत का? राणा दादा, आपण 140 कोटी रुपये शहर विकासासाठी आणले असं तुम्ही डिजिटलला सांगितलं. खासदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही याच जनतेच्या मतावर खासदार झालात, आमदार झालात, मंत्री झालात. महोदय, सर्व मंत्रिमंडळाला धाराशिवचा नाव बदलून विकास झालेला नाही. नाव बदलून जर विकास केला असता तरच शहराचा खरा चेहरा मोहरा वेगळा झाला असता. आपण पाहूया येणाऱ्या काळामध्ये धाराशिव शहराचा निश्चित 140 कोटी रुपये जो आलेला निधी होता तो निधी वापरून शहराचा विकास होईल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास युट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.